दहीकला आहे. आज माझ्याबरोबर
नंतर खाजा इकडे हे बघा, ही अशी दुकानं मस्त. खाजा बघा, गरम गरम खाजा. आणि हे पुढे सगळी आणि बघा चॉकलेट वगैरे. आणि इथे बघा आता खेळणीची दुकानं आहेत. आणि इथे जेवाल्यांची तयारी चालू आहे. भटजी बुवा आणि
तर नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सावंत आपलं स्वागत करतो यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Malvani MUMBAIKAR. आज बघा आपण आलेलो आहोत गावाला. मी जसं सांगितलं की आपल्या गावाची Awalegaonची जत्रा आहे, म्हणजे दहीकला आहे. आज माझ्याबरोबर आहेत हे दोन श्रवण आणि यश, दोघेजण येत आहेत. आता दर्शनाला चाललो होतो आम्ही. संध्याकाळी प्रोग्राम आहे तो तुम्हाला दाखवणारच, पण त्याच्या अगोदर आधी दर्शन घेऊ, कारण आताच आम्ही आलेलो आहे, आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता चाललो आहोत, कारण जनशताब्दी जी आहे टायमावर आलेली, पण तुम्ही बघितलंच बससाठी मागच्या व्हिडिओमध्ये की बससाठी आम्ही थोडा वेळ वाट बघितली, बस लेट झाली, एक तास आराम केला आणि आता आम्ही चाललो, कारण सकाळीच उठलेलो आम्ही. आज नाही बोललात तरी 3:30 वाजता सकाळी, कारण 5:30ची ठाण्यावरून ट्रेन पकडलेली. तर असा हा प्रवास होता आपला ट्रेनचा. तुम्ही बघाच मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आता आम्ही आलो आहे मंदिराकडे. घर आणि मंदिराचा डिस्टन्स एक 50 पावलांचा आहे. हा बघा, हा आपला विठ्ठल रखुमाई मंदिर आणि नारायण मंदिर. जाऊया आपण पुढे.
बघा किती मस्त वाटतं या जत्रेत. इले इले असं वाटतं की खै इलो आणि भक्तिमय वातावरण एकदम. देऊळ बघा किती मस्त सजवलेला असा, पण त्या हा रात्रीची मजा येतली बघू की. आता काय एवढा वाटत नाही, जेव्हा रात्री आम्ही येतलो तेव्हा चांगलो मस्त डेकोरेशन असा, तुम्ही दाखवतले तुमका. तर ही आमचे भटजी बुवा बसले आहेत.
हे बघा, ही दुकानं लागली आहेत हय, म्हणजे वेगवेगळी जसं चायनीज भेळ, खाजा, मालवणी खाजा, म्हणजे जे बोलतो आपण मालवणीतली मिठाई, ते असा इकडे बघा सगळे लाडू आहेत, बंगाली खाजा असा. पुढे पण ही खेळण्यांची दुकानं आहेत. खेळण्यांची दुकानं म्हणजे इथे सगळी खेळणी अवेलेबल आहे ती बघा. आणि बाकी पुढे बघूयाच आपण, अजून खूप काय काय असा बघणं. तर मित्रांनो हे बघा कुरमुऱ्याचे लाडू, नंतर खाजा, बंगाली मिठाई, कोकण मेवा, मस्त तिळाचे लाडू आहेत. पुढे बघूया काय हा. हे बघा, हे सेम इकडे पण हा, इकडे हे बघा, ही अशी दुकानं लागलेली असत, तुम्ही येऊ शकता, घेऊ शकता विकत. आणि बघा इथे खाजा बनवतात मस्त. हा खाजा बघा, गरम गरम खाजा. आणि हे पुढे हे बघा खाजा पण गरम हा. आता इथे पुढे बघा हे पण मिठाईची दुकानं आहेत सगळी. आणि बघा चॉकलेट वगैरे, आणि इथे ओटी वगैरे भेटतली तुमका. ही खेळणीची दुकानं इली आहेत बघा, आता खेळणीची दुकानं आहेत. आणि इथे खाऊची चायनीज वगैरे सगळा. याचा मंदिरात जाऊया आपण. मंदिर लक्ष्मी नारायण मंदिर आहे हा, नारायण मंदिर. डीजे वाल्यांची तयारी चालू आहे. छान परिसर, एकदम शांत. भटजी बुवा आणि हे पहारे करू. आणि हो देवळातलो गाभारो. हे बघा मित्रांनो, आता पुढे बघा, हे जे हा आपला देवाचो गाभारो आणि हे देव आपले.
हे बघा मित्रांनो, आपलं नारायण मंदिर. तुमका विठ्ठल रखुमाई मंदिर दाखवतोय. विठ्ठल रखुमाई मंदिर हे बघा. विठ्ठल रखुमाई मंदिर, पांडुरंग हरी. ओटी भरतो आता देवाची, तर ओटी भरूया आपण. मग गर्दी नाही आता, तर ओटी भरून घेऊया.
कशी होती आपल्या आवळेगावच्या लक्ष्मी नारायण मंदिर आणि विठ्ठल रखुमाई मंदिरची जे डेकोरेशन केलं आहे, जे संध्या.